हरिओम. श्रीद श्रीश श्रीनिवास श्रीनिधी श्री विभावना श्रीधर श्रीकर श्रेय श्रीमान लोकत्रयाक्षय. श्री विष्णू सहस्रनाम श्लोक क्रमांक अठ्ठ्याहत्तर आणि नाम आहे सहाशे पाच. श्रीद भक्तांना ऐश्वर देणारा, समृद्ध तृप्त करणारा, भरभरून देणारा. तुम एक पैसा दोगे वो दस लाख देगा. तुम्ही जे जे मागाल त्याच्या लाख पटीने तुम्हाला परत देणारा. देणाऱ्याचे हात हजारो दुबळी माझी झोळी, देता किती घेशील तो कराने. धन दौलत मान सन्मान ऐश्वर, घर संसार तुष्टी पुष्टी निरपेक्षतेने तुमच्या ओंजळीत टाकणारा. निष्कांचन सुदाम देवाच्या बायकोला एक चिमूट पोह्याच्या बदल्यात सोन्याची सुदाम नगरी देणारा. चिंधी बांधते द्रौपदी हरीच्या बोटाला, त्या बदल्यात भरसभेत वस्त्र पुरवून तिचे लज्जा अब्रुरक्षण करणारा. द्रौपदीने दिलेल्या भाजीच्या पानाचा तुकडा खाल्ल्यावर स्वतः तृप्तीची ढेकर देऊन दुर्वासादी सर्वांना तृप्त करणारा. पत्रम पुष्पम फलम तोयम यो मे भक्त्या प्रयच्छति तदम भक्त्युत परुमश्नामि प्रयतात्मनः. गीता नऊ सव्वीस. श्रद्धापूर्वक कोणी मला पान फूल फळ पाणी दिल्यास मी त्याचा आनंदाने स्वीकार करतो. त्या बदल्यात शाश्वत निरंतर आनंदमय भगवद्धामाची प्राप्ती करून देतो. अशा श्रीद श्री विष्णूंची निरंतर सेवा घडो हीच आमची प्रार्थना. सहाशे सहा. श्रीश. श्रीश म्हणजे लक्ष्मीपती, श्री अधिक ईश, लक्ष्मीकांत स्वामी धनी विष्णू. हा संपूर्ण श्लोक श्री मानाने युक्त असल्याने हा एक मंत्रच झाला आहे. भगवत कृपा होण्यासाठी याचा मंत्र जप करावा. जेथे विष्णू तेथे लक्ष्मी, ते अभिन्न आहेत. लक्ष्मी ही श्री विष्णूंची शक्ती, जशी शिवाची शक्ती सोने अलंकार, घट माती, अग्नीची दाह दाहक शक्ती, लाट पाणी. हे अद्वैत अनुभवण्यासाठी ते द्वैतावर येतात. हा एक खेळ आहे. लक्ष्मी क्षणभरही आपल्या पतीविना राहत नाही. बलीच्या द्वारपालाला भगवंताला आणायला ती सुलो सुतलात जाते. अशा श्री श्री विष्णूंच्या पूजनाने विष्णूसह माता लक्ष्मीचाही आशीर्वाद घेऊ.
सहाशे सात श्रीनिवास, श्रीमंतांमध्ये नित्य वास करणारा, धनवान, सुबत्ता, रेलचेल. श्रीमंती भौतिक तसेच सदाचार, सद्विचार, सद्गुण, सद्वर्तन, मन, उदारता, दानसेवा, ईशसेवा, समाजसेवा, सत्कर्म, ज्ञानसेवा यांचीही रेलचेल श्रीमंती समृद्धी असू शकते. ज्याला हृदयस्थ भगवंताची जाण आहे त्यानुसार तो सर्व कर्तव्य कर्म करून इदन्न मम कर्मे ईशो भजावा. स्वकर्म कुसुमांची माळ माऊली, स्वकर्मच उत्तम कर्म समजून तेच ईश्वराला कुसुम रूपात अर्पण करणे. आत्मानंदात तल्लीन असणारा तृप्त, जेथे जातो तेथे तू माझा सांगाती, असे भक्त योगी विरागी पाचही मुक्ती देतो म्हटले तरी भगवंताची नित्य आराधना सेवा करायला मिळावी म्हणून द्वैत पसंत करतात. अशी मधुरा भक्ती करणारा श्रीमंत त्याला प्रिय असतो. जेथे भगवंताचे गुणगान गायले जाते तेथे भगवंत त्वरित भक्तांच्या हृदयात प्रवेश करतात. त्यामुळे भक्त भगवंत आनंद डुल्लतू अशी अवस्था होते. अनिकेत स्थिरमतीर भक्तीर मान्ये प्रियो नरः. गीता बारा एकोणीस. तो भौतिक अर्थाने निर्वासित अनिकेत असेल तरीही स्थूल सूक्ष्म कारण त्याविषयी त्याच्या मनात यत्किंचितही आसक्ती नसते. पण भगवंत सदा सर्वदा देव सन्निधाय कृपाळूपणे अल्पधारिष्ट पाहे सुखानंद आनंद कैवल्यदानी. मनाचे श्लोक छत्तीसावा. असा आत्मविश्वास असणाऱ्या भक्ताकडे श्रीनिवास श्री विष्णू राहतात. किती छान ना. सहाशे आठ. श्रीनिधी ही सर्व ऐश्वर्यांचा आधार, श्री लक्ष्मी समृद्धीचा साठा, कंद शाश्वत कधीही लोप न पावणारा. ऐश्वरस्य समग्रस्य वीर्यस्य यशस श्रियः ज्ञानवैराग्ययोश्चैव षण्णाम भग इतिंगना. अनंत यश ऐश्वर्य श्री ज्ञान वैराग्य षड ऐश्वर्य संपन्न म्हणजेच भगवंत. कारण पूर्ण आनंद पूर्ण भुक पूर्ण करता पूर्ण ज्ञान पूर्ण बाहा पूर्ण शक्ती ही पूर्णेश्वर्याद भगवान वासुदेवो विरुद्ध शाक्तीर्न दोषस्पृगिशः. पूर्ण आनंद वक्तृत्व कर्तृत्व ज्ञान ज्योती शक्ती ऐश्वर्य विरुद्ध शक्तित्व आणि अदोष स्पर्शित्व हे सर्व भगवंतात विद्यमान असतात. आपण नवकोट नारायण म्हणतो म्हणजे ज्याच्याजवळ अपार द्रव्य संपत्ती आहे असा नारायण नवकोट संख्यावाचक असला तरीही तो रूपगुण संपन्न विविधोश्वर्यो आधार असा असावा.
श्री विष्णुम अविष्णुम ज्वलंतम ज्वलंतम सर्वतो मुखम सर्वतो मुखम नृसिंह तर तापनी उपनिषद. जो तुर्य अतिरिक्त आत्मा अनात्मा उग्र शांत वीर अवीर महान अमहान अल्प व्यापक एकदेशीय प्रकाशमान अप्रकाशमान सर्वतो सुमुख अस सर्वतोमुख असे श्री विष्णूंचे ऐश्वर रूप आहे. सर्ग विसर्ग इत्यादी नऊ लक्षणेही दहाव्या आश्रयाने राहतात. नारायणे भागवती तदिदम विश्वमाहितम. भागवत दोन सहा तीस. हे संपूर्ण विश्व त्या भगवान नारायणात स्थिर आहे. अशा श्रीनिधी श्री विष्णूंचं नित्य स्मरण राहो. सहाशे नऊ. श्री विवान मनुष्यांना कर्मानुसार ऐश्वर देणारा. जगी जीवनाचे सार घ्यावे जाणूनी सत्वर, जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर. मनाखंत वाटूनी ज्याचे शुद्ध होई अंतःकरण, क्षमा करी परमेश्वर त्या जातो तयाला तो शरण. अंत पृथ्वीचा मग आला युगे चालती झरझर. श्री विभावन कर्म करताना अंतःकरणातील भाव महत्वाचा, त्यानुसार फळ मिळते. यांती देवव्रता देवान पितृन यांती पितृव्रताः भूतानि यांती भूतेच्या यांती मध्याजिनोपि माम. सकाम भावाने देवतांचे पूजन करणारे मृत्यूनंतर देवतांना प्राप्त होतात. पितरांचे पूजन करणारे पितरांना प्राप्त होतात. भूतप्रेतांचे पूजन करणारे भूतप्रेतांना प्राप्त होतात. माझे पूजन करणारे मला प्राप्त होतात. त्यामुळे चौऱ्याऐंशी लक्ष योनीचा फेरा चुकतो आणि ते जन्म मरणाच्या फेऱ्यातून मुक्त होतात. सकाम मनुष्य देवतांची उपासना करतात, कारण या मनुष्य लोकात कर्मापासून उत्पन्न होणारी सिद्धी लवकर प्राप्त होते. कामात द्वेषात भयात स्नेहात यथा भक्तीश्वरे मनः आवेश दधगम हित्वा भवस्तद्गतिं गताः. भागवत सात एक अठ्ठावीस आणि एकोणतीस. भक्तीने भक्त तशीच अनेक माणसे कामनेने, वासनेने, द्वेषाने, भीतीने किंवा स्नेहाने आपले मन भगवंतामध्ये लावून आपली सर्व पापे धुवून टाकून भगवंतांना प्राप्त झाली. गोपीनी प्रेमाने, कंसाने भयाने, शिशुपाल दंतवक्त्र इत्यादी राजाने द्वेषाने, यदुवंशीयांनी नात्याच्या संबंधाने, तुम्ही स्नेहाने आणि आम्ही भक्तीने आपले मन भगवंतामध्ये लावले आहे.
भगवंत एक रहस्य प्रकट करतात. साधक भगवंताशी ज्या रीतीने संबंध जोडतो, भगवान त्याच्याशी तसाच संबंध स्वीकारण्यासाठी तयार असतात. जसे पिता, पुत्र, माता, बंधू, भगिनी, सखा यांच्यावर जसे निरपेक्ष प्रेम आहे, तसे तुम्ही त्यांना समजून माझ्यावर प्रेम करा, मी तुमच्याशी तसाच वागेन. म्हणून जो जे वांछील तो ते लाहो प्राणीजात, जे गीतेत भगवंत म्हणतात तेच माऊलींनी पसायदान मागितले आहे. अशा श्री भावना श्री विष्णूंना आपले सर्वस्व मानू. सहाशे दहा. श्रीधर मायेला धारण करणारा. भूमिरापनलो वायू खम मनो बुद्धिरेवच जीवभूतां महाबाहो येदम धार्यते जगत. गीता सात चार आणि पाच. परमात्मा सर्वांचे कारण आहेत. ते प्रकृतीचा स्वीकार करून सृष्टीची रचना करतात. ज्या प्रकृतीचा स्वीकार करून सृष्टीची रचना करतात तिचे नाव अपरा प्रकृती आहे आणि त्यांचा अंश जो जीव आहे त्याला भगवान पराप्रकृती म्हणतात. अपरा प्रकृती निकृष्ट, जड आणि परिवर्तनशील आहे आणि पराप्रकृती श्रेष्ठ, चेतन आणि परिवर्तन रहित आहे. एतद्योनीनि भूतानि सर्वाणि तुपधारय अहं कृत्स्नस्य जगतः प्रभव प्रलयस्तथा. गीता सात सहा. मीच या जगताचे निमित्त कारण आहे, कारण संपूर्ण सृष्टी माझ्या संकल्पाने उत्पन्न झाली आहे. सदैक्षत बहुस्याम प्रजायेयती. छांदोग्य सहा दोन तीन. जी काय सृष्टी प्रतीत होत आहे तिचे निमित्त कारण तेच आहेत, उपादान कारण तेच आहेत. अर्थात तेच विश्व बनवतात, तेच विश्व बनतात, तेच रक्षक आहेत, रक्षित आहेत. ते सर्वात्मा भगवान यांचा संहार करतात आणि ज्यांचा संहार होतो तेही तेच आहेत. भागवत अकरा अठ्ठावीस सहा. मत्त परतरम नान्यत किंचिदस्ति धनंजय मयि सर्वमिदं प्रोतम सूत्रे मणिगणा एव. गीता सात सात. श्री म्हणजे पृथ्वी, रसा लक्ष्मी अष्टधा प्रकृतीला धारण करणारा अशा श्रीधर श्री विष्णूंना जाणून घेऊ. सहाशे अकरा. श्रीकरह स्मरण, स्तवन आणि पूजन करणाऱ्यांना ऐश्वर देणारा. वितिहोत्रग्निभुक सांब श्रीकरो गोपती श्रुत वज्रेश पावन शांत उपनंदा व्रजे भवः. वितिहोत्र अग्निभुक सांबू श्रीकर गोपती श्रुत वज्रेश पावन आणि शांत हे नऊ उपनंद व्रजामध्ये जन्मले होते. श्रवणम कीर्तनम विष्णू स्मरणम पादसेवनम अर्चनम वंदनम दास्य सख्यम आत्मनिवेदनम अशी नवविधा भक्ती करणाऱ्यांवर प्रसन्न होऊन लक्ष्मी ऐश्वर प्रदान करणारा.
नाम रूप गुण मुक्ती देणारा श्रीराम भक्त साकेत, श्रीकृष्ण भक्त गोलोक, श्री शिवभक्त कैलास, श्री विष्णू भक्त वैकुंठ परमधाम प्राप्त करतात. सर्व भौतिक सुख क्षणभंगूर आहे व अंती दुःख देणारी असतात, पण अहंभाव मावळल्यानंतर भगवंत प्राप्ती होते व अनंत शाश्वत ऐश्वर्याचे मर्म करते. अशा श्रीकर श्री विष्णूंची नवविधा भक्ती करू. सहाशे बारा. श्रेय परमकल्याणरूपी सर्वश्रेष्ठ कल्याण. देवान भावयतानेन ते देवा भावयंतो वः परस्परं भावयंत श्रेय परमवाप्स्यथ. गीता तीन अकरा. संपूर्ण सृष्टीची रचना अशी आहे की आपल्यासाठी काहीही नाही, दुसऱ्यासाठीच आहे. इदम ब्रह्मणे न मम. जशी पतिव्रता स्त्री पतीसाठीच असते, स्वतःसाठी नव्हे. मातेचे दूध बाळासाठी असते, स्वतःसाठी नव्हे. माता पिता संतानांसाठी असतात आणि संतान माता पित्यासाठी असते. तात्पर्य हे आहे की स्वतः सुख घेऊ नये तर दुसऱ्याला सुख द्यावे. सृष्टीची रचना भोगासाठी नाही तर उद्धारासाठी आहे. जसे ब्रह्मदेवाने देवता आणि मनुष्यांसाठी परस्पर एक दुसऱ्याचे हित करण्याची गोष्ट सांगितली, तशी चारी वर्ण परस्पर एक दुसऱ्याच्या हितासाठी आपापले कर्तव्य कर्म करतील तर ते परम कल्याणाला प्राप्त होतील. मनुष्य जन्म हा आपले कल्याण करण्यासाठीच आहे, म्हणून जो मनुष्य आपले कर्तव्य पालन करतो त्याचे कल्याण स्वाभाविकच होते. परस्परम भावयंत श्रेय परमवाप्स्यत. कल्याणासाठी नवीन काम करण्याची जरुरी नाही, तर जे काम कराल ते स्वार्थ, अभिमान आणि फलेच्छेचा त्याग करून दुसऱ्यांच्या हितासाठी कराल तर कल्याण होईल. निष्काम भावाने केवळ आपले कर्तव्य पालन केल्यास स्वर्गलोकाची प्राप्ती होते, कारण मुक्ती स्वाभाविक आहे, बंधन अस्वाभाविक आहे. श्रेयान स्वधर्मो विगुणः परधर्मा स्वनुष्ठितात् स्वधर्मे निधनम श्रेय परधर्मो भयावह. गीता तीन पस्तीस. मनुष्याचा जन्म कर्मानुसार होत असतो आणि जन्मानुसार भगवंतानी कर्म नियत केलेले असते, म्हणून आपल्या नियत कर्माचे पालन केल्याने मनुष्य कर्मबंधनातून मुक्त होतो, अर्थात त्याचे परम कल्याण होते. म्हणून स्वकर्म सदोषयुक्त दिसत असले तरी नियत कर्म अर्थात स्वधर्माचा त्याग करू नये. आपल्या प्रारब्धानुसार वाट्याला आलेल्या कर्मानुसार निस्वार्थ भावनेने पालन करताना मृत्यू जरी आला तरी त्याचा उद्धार होतो. कर्मयोग गीतेचा तिसरा अध्याय वर्णाश्रमानुसार स्वधर्मच कसा मनुष्याचा उद्धार करतो हे भगवंत किम कर्तव्य मूळ अर्जुनाला पटवून देतात. असे श्रेय श्री विष्णू वंदनीय आहेत. सहाशे तेरा. श्रीमान सर्व प्रकारच्या ऐश्वर्याने युक्त हे नाम आधी तीन वेळा विवरण केले आहे. अभिराम श्री लोकानाम राम श्रीमान सन प्रभू. रामरक्षा सोळा. तिन्ही लोकात परमसुंदर श्रीमान श्रीराम म्हणजे कल्पवृक्षच जणू. सर्व आपत्तींचा नाश करणारे, आरामदायी, ऐश्वर्य प्रदान करणारे श्रीमान श्रीराम होत. श्रीमन्नारायण नारायण हरी हरी, तेरी लीला सबसे न्यारी न्यारी, हरी हरी. नारायण आरती. नामसंकीर्तन केल्यास, तुझे नाम सतत ओठावर आल्यास सर्व भौतिक बंधनं गळून पडतात. एक असीम अनंत अपार परमशांती, सौख्य, समाधान, तृप्ती लाभते. त्याला तो नित्य नूतन नवदिव्य दर्शन घडवतो. भगवंत प्रेमाचा एक अंश जरी लाभला तरी ब्रह्मांडातील ऐश्वर्यच काय तर मोक्ष सुद्धाही त्याला तुच्छ वाटू लागतात. अशा ऐश्वर्यवान नवकोट नारायण श्री विष्णूंना श्रीमान उपाधी शोभून दिसते. सहाशे चौदा. लोकत्रयाश्रय. तीनही लोकांचे आश्रयस्थान, स्वर्ग, मृत्यू, पाताळ यांचा आधार. द्यावा पृथ्व्योरिदमंतरम हि व्याप्तम त्वयेकेन दिशश्च सर्वाः दृष्टाद्भूतम रूपम उग्रम तवेदम लोकत्रयम प्रव्यथितम महात्मनः. गीता अकरा वीस. भगवंताने दिलेल्या दिव्य चक्षुणीच अर्जुनाला कधी पाताळ लोक, स्वर्गलोक, पृथ्वीलोक दिसत होता. हे देवा, मी आपल्या देहाच्या ठिकाणी देवतांना पाहते, प्राण्यांच्या वेगवेगळ्या समुदायाला पाहत आहे, कमळावर विराजमान झालेल्या ब्रह्मदेवांना पाहत आहे, कैलासातील वास्तव्य करणाऱ्या शंकरांना पाहते, संपूर्ण ऋषींना, दिव्य सर्पांना पाहते, स्वर्ग, मृत्यू, पाताळ इत्यादी लोकांचा क्रम पाहायला वेळ लागत नव्हता तर सांगायला वेळ लागत होता. वासुदेव सर्वम, सर्व काही वासुदेवच आहेत. विष्टभ्याहमिदं कृत्स्नम एकांशो नस्थितो जगत. मी या संपूर्ण जगाला एका अंशाने व्यापून स्थित आहे. एकाच अंशात अनंत सृष्टी विद्यमान असतात. रोम रोम प्रतिलागे कोटी कोटी ब्रह्मांड.
रामचरितमानस एक दोनशे एक. तात्पर्य, सर्व काही मीच आहे, मीच आधार, आश्रय, प्रकाशक, बीज आहे. भगवंत जगत रूपाने सिद्ध स्थित आहेत. व्याप्य, व्यापक, सूक्ष्म, महान, सत असत दोन्ही भगवानच आहेत. भगवान अनंत आहेत म्हणून अनंत ब्रह्मांडे त्यांच्या कोण्या एका अंशात आहेत. सर्व ब्रह्मांड त्यांच्या आश्रित आहेत. हे जगत्राता विश्वविधाता तेरी लीला अपरंपार असे श्री विष्णू लोकत्रयाश्रय आहेत. अशा प्रकारे श्लोक क्रमांक अठ्याहत्तर आणि नाम सहाशे चौदा संपन्न झाली. हरि ओम.